कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी अपडेट. शासकीय, निमशासकीय कर्मचारी आणि निवृत्तीवेतन धारकांच्या प्रलंबित मागणीसाठी तत्काळ बैठकीचे आयोजन, मुख्यमंत्र्यांनी दिले आदेश. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील सरकारी, निमसरकारी तसेच निवृत्तीवेतनधारकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्याचे माननीय मुख्य सचिव यांच्यासोबत उद्या दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी तत्काळ बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून अधिकृत परिपत्रकही निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरची बैठक ही शासनाच्या अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या संदर्भाधीन पत्रानुसार आयोजित करण्यात आलेली आहे आणि तसे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे. सदरची बैठक ही राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या संदर्भात निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या विविध मागण्यासंदर्भात माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी चार वाजता माननीय मुख्य सचिव यांच्या मंत्रालयातील दालनात बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सदर बैठकीच्या अनुषंगाने सरकारी कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्याबाबत केलेल्या कार्यवाहीचा अनुपालन अहवाल व त्याबाबत निर्गमित आदेश असल्यास त्यांच्या प्रतीसह संबंधित विभागाच्या अपर मुख्य सचिव यांच्यासोबत चर्चा करून सदर बैठकीत कार्यवाही करण्याचे निर्देशही देण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. या संदर्भात सामान्य प्रशासन विभागामार्फत वीस जून दोन हजार चोवीस रोजी सविस्तर शासन पत्रकही निर्गमित करण्यात आलेले आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या. नमस्कार.